याच्यामध्ये आपण पाहिलं तर जे काय मुख्यमंत्री काय होत होतं तर अडचणी आल्यामुळे त्या महिलांना ekyc पासून वंचित राहावं लागत होतं. त्यावर उपाय म्हणून शासनाने काय केलं तर बघा, त्याच्यावर उपाय म्हणून ekyc ची प्रक्रिया ही चालू केली. आता याच्यामध्ये पण ekyc करताना बऱ्याच महिलांना आल्या. तर याच्यामध्ये बघा, जो काय सुरुवातीचा ऑप्शन होता त्या ऑप्शनने महिलांची ekyc परिपूर्णरित्या होत नव्हती आणि त्याच्यामुळे त्यांनी काय केलं, अनुक्रमांक एक आणि अनुक्रमांक दोन तर अशा पद्धतीचे दोन टप्प्यामध्ये त्याची वर्गवारी केली. आणि याच्यामध्ये विधवा महिला असतील, घटस्फोटित महिला असतील, विवाहित असेल, अविवाहित असेल, अशा प्रकारे बऱ्याच पद्धतीने महिलांच्या ekyc करण्याला त्यांनी एक नवीन पोर्टलची उपलब्धता करून दिली. आणि त्याच्यामुळे काय झालं की महिलांना ही जी ekyc आहे तर ती ekyc करताना एकदम परिपूर्णरित्या म्हणजे चांगल्या पद्धतीने ekyc करताना त्यांना अडचणी येत नव्हत्या. परंतु याच्यामध्ये सुद्धा बऱ्याच मोठ्या प्रमाणामध्ये महिला यापासून वंचित राहिल्या. किंवा आता आपण पाहिलं तर नोव्हेंबर दोन हजार पंचवीसचा हप्ता बऱ्याच महिलांना जमा झालेला नाही आणि परिणामी आपण पाहिलं तर यामुळे महिला बऱ्याच मोठ्या प्रमाणामध्ये रोष व्यक्त करताना आपल्याला दिसत आहेत आणि याचा परिणाम हा महिलांच्या जो काही हप्ता आहे त्याच्यावरती झालेला आहे. आता याच्यामध्ये ज्यावेळेस ekyc ची जी काही शेवटची तारीख होती ती होती एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस. मग साधारणतः एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत म्हणजे डिसेंबर एंडिंग पर्यंत तरी महिलांच्या खात्यावरती ते पैसे जमा व्हायला पाहिजे होते. साधारणतः डिसेंबर महिना जरी सोडला तरी नोव्हेंबरचे पैसे हे प्रत्येक पात्र महिलेला यायला पाहिजे होते, परंतु बऱ्याच महिला या पात्र असून देखील त्यांना नोव्हेंबर दोन हजार पंचवीसचा हप्ता हा जमा झालेला नाही. मग त्याच्यामुळे आता शासनाने काय केलं तर परत एकदा ekyc ची पद्धत अवलंबायला लागली. आता ही पद्धत त्यांनी का आणली तर बघा, नोव्हेंबर दोन हजार पंचवीस मध्ये बऱ्याच महिला याच्यापासून वंचित राहिल्या आणि महिला रस्त्यावर यायला सुरुवात झाली. आता काही ठिकाणी जिल्हाधिकारी असतील किंवा कलेक्टर असतील किंवा विविध महिला वेगवेगळ्या माध्यमातून परभणी असेल, धुळे असेल या ठिकाणी महिला रस्त्यावर ज्या वेळेस उतरायला लागल्या त्यावेळेस शासनाच्या ही गोष्ट लक्षात आली आणि शेवटी हा रोष महिलांचा पाहिल्यानंतर त्यांनी दिनांक एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत ज्या महिलांनी ekyc केलेले आहे परंतु ekyc करताना काही चुका झालेल्या असतील तर अशा महिलांना त्यांनी ekyc ची प्रक्रिया म्हणजे जे काय फिजिकल व्हेरिफिकेशन आहे तो पर्याय दिलेला आहे. आता हे फिजिकल व्हेरिफिकेशन म्हणजे काय तर हा सुद्धा बऱ्याच महिलांना मोठा गोंधळ होत असतो. तर बघा, फिजिकल व्हेरिफिकेशन म्हणजे तुमची प्रत्यक्ष पडताळणी होणार आहे. अंगणवाडी सेविका प्रत्येक महिलेच्या घरोघरी जाणार आहेत आणि त्यांची सर्व माहिती हे त्या ठिकाणी घेणार आहेत आणि त्यांनी डाटा गोळा केलेला जो काय असेल तो तालुक्याच्या महिला आणि बालविकास अधिकारी यांच्या मार्फत कलेक्टर ऑफिसला म्हणजे जिल्हाधिकारी ऑफिसला जाणार आहे. मग ज्या वेळेस जिल्हाधिकारी याच्यावरती पडताळणी करतील त्यावेळेस ज्या महिलांना समजा हप्ता आला नसेल तर त्या महिलांची पडताळणी होणार आहे आणि एकदा तुमची पडताळणी झाल्यानंतर परत सुद्धा तुम्हाला तुम्ही जर त्याच्यामध्ये पात्र असाल तर तुम्हाला पाठीमागचे देखील सर्व हप्ते भेटणार आहेत. परंतु याच्यामध्ये आपण पाहिलं तर महिलांना एक प्रकारे मोठी शंका आहे की समजा आता याच्यामध्ये वगळले कोण आहेत, तर बऱ्याच महिलांनी काय केलेलं होतं तर जे काय तुमचं आधार कार्ड होतं, आता ही जी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आहे ती अगदी निवडणुकीच्या काळामध्ये आलेली होती, त्याच्यामुळे ज्यांनी कोणी अर्ज भरला तर तो प्रत्येक अर्ज जवळजवळ ऐंशी ते नव्वद टक्के अर्ज याच्यामध्ये पात्र होत होते. त्याच्यामुळे काय झालं की याच्यामध्ये बऱ्याच मोठ्या प्रमाणामध्ये सावळा गोंधळ सावळा गोंधळ झालेला आपल्याला पाहायला भेटत होता. मग याच्यामध्ये काय झालं तर आपल्याला पाहायला मिळतंय की याच्यामध्ये अट होती की शासकीय अधिकाऱ्यांना याच्यापासून वगळलं जाणार होतं. मग शासकीय अधिकाऱ्यांना याच्यापासून वगळलं जात होतं, परंतु बऱ्याच शासकीय महिलांनी देखील याच्यामध्ये अर्ज भरलेले होते. परंतु शासनाच्या ज्या वेळेस निदर्शनास आले की लाडकी बहीण योजनेमध्ये यामध्ये बऱ्याच मोठ्या प्रमाणामध्ये गोंधळ आहे, त्यावेळेस त्यांनी ही ई केवायसी ची पडताळणीची प्रक्रिया चालू केली. आता याच्यामध्ये बऱ्याच महिला अशा देखील होत्या की त्या महिलांनी चुकीच्या पद्धतीने अर्ज भरलेले होते. अडीच लाखाच्या वरती ज्या महिलांचं उत्पन्न होतं त्यांनी देखील याच्यामध्ये अर्ज भरले होते. त्यानंतर एखाद्या घरामध्ये जर कोणी टॅक्स भरत असेल, आता याच्यामध्ये कुटुंबाची व्याख्यामध्ये तुमच्या जे काही शिधापत्रिका असते त्या शिधापत्रिकेमध्ये असलेली एकूण नावे म्हणजे कुटुंब, म्हणजे कुटुंबाची व्याख्या म्हणजे जे काय तुमच्या शिधापत्रिकामध्ये नावं असतील तर तेवढी कुटुंब झालं. मग याच्यामध्ये काय झालं तर याच्यामध्ये अट होती की अडीच लाखाच्या वरती उत्पन्न नसायला पाहिजे, घरामध्ये तुमच्या चार चाकी वाहन नसायला पाहिजे. आता बऱ्याच शेतकऱ्यांना परत प्रश्न पडतो की शेतकऱ्यांना ट्रॅक्टर हे वाहन असतं, परंतु शासनाने ती देखील अट शिथिल केलेली होती, कारण ज्यांच्याकडे ट्रॅक्टर आहे, ट्रॅक्टर हा शेतीच्या मशागतीसाठी वापरला जातो, त्यामुळे ट्रॅक्टर चार चाकी वाहनामधून ट्रॅक्टर हे वगळलं होतं आणि ट्रॅक्टर वगळून ज्या कुटुंबाकडे चार चाकी वाहनाची नोंदणी असेल तर अशा कुटुंबाचं म्हणजे जे काय महिला असेल त्या महिला याच्यातून अपात्र करण्यात येणार होतं. त्यानंतर आठवतं की एखाद्या घरामध्ये जर शासकीय किंवा निमशासकीय सेवेमध्ये जर कोणी कर्मचारी कार्य करत असेल तर अशा देखील महिलेला या लाभापासून वंचित ठेवण्यात आलेलं होतं. परंतु अशा देखील महिलांना सध्या आपण पाहिलं तर लाभ भेटत आहे. आणि अशा वेगवेगळ्या माध्यमातून आता बऱ्याच महिला अशा देखील आहेत की त्यांनी जे काही आधार कार्ड असतं त्या आधार कार्डमध्ये डुप्लिकेट काढून म्हणजे त्याच्यामध्ये जे काही जन्मतारीख आहे, डेट ऑफ बर्थ, त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये कॉम्प्युटरवरती बदल करून अर्ज भरलेले होते ते देखील अर्ज पात्र होऊन त्या संबंधित महिलांना पैसे त्यांच्या खात्यावरती जमा झालेले आहेत. त्याच्यामुळे ही जी योजना जरी चांगली असली तरी याच्यामध्ये बऱ्याच मोठ्या प्रमाणावर सावळा गोंधळ झालेला होता आणि अशा प्रकारचा गोंधळ झाल्यामुळं शासनाने ही जी काही ई के वाय सीची प्रक्रिया आहे ती आता राबवलेली आहे. मग आता ही जी ई के वाय सीची प्रक्रिया आहे ती आता एकदाच होणार आहे का, तर नाही, तर प्रत्येक जून महिन्यामध्ये ही ई के वाय सीची प्रक्रिया पार पाडणार आहे. मग आता महिलांना प्रश्न पडेल की आता ही जी वर्षाची वर्षाला जी काय पडताळणी होणार आहे ती कशामुळे? समजा एखाद्या महिलेचं चौसष्ट वय आहे आणि याच्यामध्ये ई के वाय सीची प्रक्रियेची जी काय अट आहे ती अट काय आहे, तर बघा एकवीस ते पासष्ट वयोगटातील महिलांना ही म्हणजे योजना आहे. मग याच्यामध्ये समजा सुरुवातीला अर्ज भरताना त्या महिलेचं जर चौसष्ट वय असेल आणि एक वर्षानंतर ते महिला समजा त्याच्यामध्ये पासष्ट वर्ष पूर्ण केल्यानंतर एज बार झाल्यानंतर ती महिला अपात्र ठरते. मग अशा अपात्र महिला ओळखू येण्यासाठी याच्यामध्ये ई के वाय सीची प्रक्रिया ही अत्यंत महत्त्वाचं कार्य करत असते. त्याच्यामुळे ही जी ई के वाय सीची प्रक्रिया आहे ही फक्त याच्यासाठीच आहे की याच्यातून चुकीच्या पद्धतीने भरलेल्या महिला ओळखण्यात यावा आणि अशा पद्धतीने चुकीच्या पद्धतीने लाभ घेणाऱ्या महिला याच्यातून बाजूला काढता यावा. आता याच्यामध्ये जी काही शासकीय सेवेमध्ये असतील, निवृत्ती वेतनधारक कर्मचारी असतील, यांच्यासाठी देखील ही योजना अत्यंत महत्त्वाची अशी वाटली आणि त्यांनी सुद्धा याच्यामध्ये अर्ज भरलेले होते. त्यानंतर शासकीय सेवेचा लाभ घेणाऱ्या महिलांनी देखील याच्यामध्ये अर्ज भरले होते. परिणामी काय झालं, ई के वाय सीची पडताळणी ज्यावेळी चांगल्या पद्धतीने अवलंबली गेली याच्यामध्ये हे ज्यांनी चुकीच्या पद्धतीने अर्ज भरलेले होते तर त्या महिला कमी व्हायला सुरुवात झाली. परंतु बघा याच्यामध्ये चूक ही देखील झालेली आहे की ज्यांनी सर्व क्लिअर आहे त्या महिलांच्या कुटुंबामध्ये एकच महिला लाभ घेत आहे, अडीच लाखाच्या वरती पण उत्पन्न नाही, परंतु तरी देखील त्या महिलांचा नोव्हेंबरचा हप्ता जमा झालेला नाही. तर अशा महिलांना देखील काही घाबरायचे कारण नाही, कारण त्यांच्यासाठी शासनाने त्यांची जी काही शासनाच्या ही देखील चूक लक्षात आलेली आहे की नोव्हेंबरचा हप्ता हे पात्र महिलांना देखील अजून जमा झालेला नाही. त्याच्यामुळे शासनाने याच्यासाठी प्रत्येक जिल्हाधिकाऱ्यांच्या जे काही जिल्हा जिल्हाधिकारी ऑफिस आहे त्या ठिकाणी एक पत्र पाठवून सर्व जिल्हाधिकाऱ्यांना अशा प्रकारचे आदेश दिलेले आहेत की त्यांच्या ज्या काही जिल्ह्याच्या ठिकाणच्या गावगावच्या ज्या काही अंगणवाडी सेविका आहेत तर त्या अंगणवाडी सेविकांनी काय करायचंय की प्रत्येक कुटुंबाघरी जाऊन त्यांची प्रत्यक्ष म्हणजे फिजिकल व्हेरिफिकेशन करायचं आहे की जेणेकरून त्या महिलांना ज्या काही अपात्र झाल्या असतील त्यांना चुकीच्या पद्धतीने याच्यामधून वगळले जाऊ नये.
तर बघा, याच्यामध्ये जर अजून कोणाला प्रश्न असेल तर आम्हाला तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता किंवा लाईव्हमध्ये येऊन देखील तुम्ही सांगू शकता. आणि आपण प्रत्येक शनिवारी साडेसहा वाजता हे लाईव्ह आपण एक चांगल्या पद्धतीने एखादा जे आठवडा असेल त्याच्यामध्ये एखादा टॉपिक निवडून त्या विषयावरती आपण चर्चा करणार आहोत. तर याच्यामध्ये लाईव्हमध्ये जर काय कोणाला प्रश्न असतील ते लाईव्हमध्ये देखील विचारू शकता. याच्यामध्ये शेती संदर्भातले असतील, सोलरच्या संदर्भातले असतील किंवा इतर शेती संदर्भातले किंवा शासकीय योजनेसंदर्भातले जे काही प्रश्न असतील तर त्याची सोडवणूक करण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. आणि अजून एक याच्यामधून एक आव्हान आहे की आपण लवकरच एक शेतकऱ्यांच्या मुलांसाठी एक अतिशय चांगला उपक्रम राबवणार आहोत. याच्यामध्ये प्रत्येक लाईव्हमध्ये एक प्रश्न विचारणार आहोत. ज्यांना लाईव्हमध्ये समजा जमलं नसेल तर त्यांच्यासाठी आपण आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये तो प्रश्न विचारणार आहोत. जो त्या प्रश्नाचं अचूक उत्तर देईल तर त्याच्यामध्ये जो काय जे काय पहिले तीन कमेंट येतील किंवा याच्यातून एखादी चांगली कमेंट येईल त्यांना आपण एक त्यांच्या शैक्षणिक जे काही शेतकरी असतील त्यांच्या मुलांना एक शैक्षणिक साहित्य भेट देणार आहोत. ते अगदी पोस्टाने सुद्धा त्यांच्या घरपोच येणार आहे. त्याच्यामध्ये आता याच्यामध्ये अटी भरपूर आहेत. पुढच्या लाईव्हमध्ये या संदर्भातच आपण चर्चा करणार आहोत. त्याच्यामुळे जो जो कोणी अजूनही जर आमच्या चॅनलला जर कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि आमच्या चॅनलला ज्यांनी अजून फॉलो केलं नसेल तर त्यांनी फॉलो करण्याला देखील विसरू नका. त्याच्यामुळे पुढच्या लाईव्हमध्ये आपण एक अतिशय चांगल्या उपक्रमाबद्दल बोलणार आहोत जो की शेतकऱ्यांच्या मुलांच्या हिताचा असेल. त्याच्यामुळे शनिवारी दिनांक साडेसहा वाजता संध्याकाळी सायंकाळी प्रत्येकाने लाईव्हला यायचं आहे आणि लाईव्हच्या शेवटी आम्ही जे काय प्रश्न विचारणार आहोत, तीन प्रश्न विचारणार आहोत, तर त्याची अचूक उत्तरे देणाऱ्या प्रत्येक शेतकऱ्याच्या मुलाला शैक्षणिक साहित्य देणार आहोत. धन्यवाद.